नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. मंडळी, पावसाचा सीझन आहे आणि वातावरण खूप छान मस्त एकदम थंडगार झालेलं आहे. तर आज आपण मस्त गावरान पद्धतीने पात पिठलं हाटून ही रेसिपी बघणार आहोत. अगदी मस्त चमचमीत, भूक नसताना सुद्धा जेवायला बसाल असं हे पिठलं तयार होतं. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती इथे मी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मीडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून घातलेला आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत ह्याला परतून घेणार आहोत. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. त्याचबरोबर इथे मी दोन मिरच्या आणि चार ते पाच लसूण थोड्याशा तेलावरती परतून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा हे ठेचून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन तीन मिनटं ह्याला परतवायचे तेलावरती आपण लसूण आणि मिरची, आणि त्यानंतर आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये तुम्ही लावलं तरीही चालेल. अशा प्रकारे मिरची आणि लसूण छान कुटून घातलीत ना तर ह्या पिठल्यामध्ये छान स्वाद उतरतो. तुम्ही पाहू शकता कांदा छान परतला गेलेला आहे. आता आपल्याला इथे एक ते दीड वाटी इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे बारीक अशी कापून घ्यायची आहे. कांद्याची पात छान मिक्स करून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनटं ह्याला आपण शिजवून घ्यायची आहे. बेसन पिठल्याच्या तुम्ही खूप साऱ्या रेसिपी केल्यासुद्धा असतील आणि बघितल्यासुद्धा असतील, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा पात पिठलं हाटून करा, इतकी स्वादिष्ट लागेल की ह्याची चव तुम्हाला विसरता येणार नाही. तर त्याचबरोबर इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. कमी साहित्यामध्ये अगदी भन्नाट रेसिपी तयार होते. रोज एकाच प्रकारची भाजी करून कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा पिठलं नक्कीच करून बघा. त्यानंतर इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. कांद्याची पात छान परतून झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढं पिठलं हवं असेल घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन इथे मी चार चमचे घेतलेलं आहे. हे बेसन कच्चंच वापरलेलं आहे. बेसन भाजून वगैरे घेण्याची गरज नाही. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं करून बेसन घालून हे हाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या गुठल्या अशा मोडून घ्यायच्या आहे. म्हणूनच ह्या पिठल्याला पात पिठलं हाटून असं म्हणतात. बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे पिठलं शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं घट्ट झालेलं आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कधी पात पिठलं हाटून हे पिठलं केलं होतं का, मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. पद्धत तुम्ही करण्याची हीच वापरता की काही वेगळ्या पद्धतीने करता हेही सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने मस्त एकदम गरमागरम पात पिठलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे पिठलं तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागतं, पण भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं. गावरान पद्धतीने केलेलं हे पिठलं तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.